नमस्कार. आता आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईक वर बनवा बाईक ट्रॉलीसह फूड कार्ट. तर रिव्हर्स फॉरवर्ड व डम्पिंग सिस्टीम असलेली ही बाईक ट्रॉली आहे. तर अ, सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या व्यवसायांसाठी उपयुक्त असलेली two wheeler मोटरसायकल बाईक ट्रॉली सर्वच प्रकारच्या व्यवसायासाठी तुमच्या गरजेनुसार पाहिजे त्या डिझाईनमध्ये अ, पाठीमागची बॉडी बनवून मिळेल. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम आहे. अ, पाच बाय चार फुटाचा हौदा असतं याचा. तर यांची ओपन बॉडीची रिक्वायरमेंट होती. आता जी आपण बॉडी बनवली ती समोरनं काच असल्यामुळं अ, वारं वगैरे लागत नाही चालवताना, प्रोटेक्शन चांगलं राहतंय. पाठीमागं फळकं ओपन करता येते. तर याला डिफरन्शियल गिअर बॉक्स आहेत, पाट आहेत, समोर डबल शॉक अब्सॉर्बर आहे. तुमच्या गरजेनुसार पाहिजे त्या डिझाईनमध्ये आपण या ठिकाणी ट्रॉली बनवतोय. तर Indian Agro Industries Chakan पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो घे, लोड करायला घे आता. लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकतात आणि तुमची जशी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुम्हाला आपण या ठिकाणी ट्रॉली बनवून देणार आहेत. तर अ, आता हे व्हेजिटेबलसाठी बनवलं, यांची ओपन बॉडीची रिक्वायरमेंट होती. तुम्हाला जर आता वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल, पाणीपुरी, आईस्क्रीमचा गाडा, ज्यूस सेंटर, फ्रूट स्टॉल, तर तुम्हाला जर फुल बॉडी पॅकिंगमध्ये पाहिजे असतील आणि असं परत फाळकी असे तुमच्यावरती ओपन झाले पाहिजेत, तर तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला जी रिक्वायरमेंट तुमची असेल त्यानुसार आपण या ठिकाणी बॉडी बनवून देणार आहोत. तर Indian Agro Industries Chakan पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आपण दोन मॉडेलमध्ये त्या ठिकाणी ट्रॉली बनवतोय. हे आता हे जे मॉडेल आहे ते reverse forward plus hydraulic dumping system आपण याला दिलेली आहे. आता हे डिस्कवरला जे बन बनवलं ते फक्त रिव्हर्स फॉरवर्ड बनवलं आहे आणि हे युनिकॉर्नला जे बनवलं आहे तर ह्यांची रिक्वायरमेंट जी होती ती यांना व्हेजिटेबल्सच्या वाहण्यासाठी पाहिजे होती, तर त्यांच्या त्या गरजेनुसार आपण त्या ठिकाणी डिझाईन बनवलेलं आहे ओपन बॉडी. तर अ, तुम्हाला जर व्यवसायासाठी जर गाडी बनवायची असेल तर अशा पद्धतीचं हे टू व्हीलर मोटरसायकल बाईकवरती आपण हे फूड कार्ट बनवून देतोय. तर Indian Agro Industries Chakan पुणे या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. साधारणतः एक टनापर्यंत लोड क्षमता आहे. दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे चढाण आणि उताराणा आरामात चालू शकता. तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्स आहेत, पाटे असल्यामुळं लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शन तुमचं एकदम चांगलं राहतंय. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा.